गावमा मंडळमा सगळं.
काळेश्वर या संघाचा नऊ नंबरचा हा खेळाडू नावाजलेला आणि हा गाजलेला हा संघ काळेश्वर चढाई करतोय तो या राज्यस्तरीय खेळलेला हा लिंगी हा संघ, या संघावरती चढाई करतोय तो काळेश्वर या संघाचा खेळाडू. शांत गतीने चढाई, डाव्या कॉर्नरमध्ये हात मारून सेंटर मधून कॉर्नरमध्ये बघूया, लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु अपयश पण आपल्या संघात. आणि हा नाही रे, आणि परत चढाई करतो तो लिंगी हा संघ सुद्धा नावाजलेला हा संघ आहे. परत आपल्या संघात सात नंबरचा हा खेळाडू चढाई करतो तो काल लिंगी या संघावरती. छान अशी चढाई कॉर्नरमधून सेंटरमध्ये हुल मारून हात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु अपयश परत आपल्या संघात. आणि हा लिंगी संघाचा खेळाडू परत आपल्या संघात. आणि ही काळेश्वर या संघाची third raid do or die, do or die, do or die मध्ये चढाई करतोय तो काळेश्वर संघाचा या नऊ नंबरचा खेळाडू. लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न कॉर्नरमधून सेंटरमध्ये बघूया काय करतो तो आपल्या संघाकरिता. छान अशी चढाई, हात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु अजून पण त्याला यश नाही. डाव्या कॉर्नरमध्ये हात मारून हे वारे उत्कृष्ट अशी पकड लिंगी या संघाची रनआउट. आणि ही सुद्धा do or die third raid. Lingi या संघाचा खेळाडू do or die मध्ये चढाई करतोय तो काळेश्वर या संघावरती. डाव्या कॉर्नरमध्ये लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, सेंटर मध्ये कॉर्नरमध्ये लात मारून हात मारून, परंतु अजून पण त्याला यश नाही. बघूया काय करतो तो. पंचाचा निर्णय हा अंतिम निर्णय, पंचाचा निर्णय हा अंतिम निर्णय भाऊ. वन पॉइंट लिंगी. आणि हा काळेश्वर संघाचा एक नंबरचा खेळाडू चढाई करतोय तो लिंगी या संघावरती लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु अपयश परत आपल्या संघात.
आणि हा लिंगी संघाचा हा खेळाडू चढाई करतोय तो काळेश्वर या संघावरती, परंतु अपयश परत आपल्या संघात. आणि परत चढाई करतोय तो काळेश्वर या संघाचा हा लांब लचक असा खेळाडू लिंगी या संघावरती. बघूया काय करतो तो आपल्या संघाकरिता, परंतु अपयश परत आपल्या संघात. आणि हा नवरंग क्रीडा मंडळ लिंगी या संघाचा खेळाडू शांत गतीने चढाई करतोय तो काळेश्वर या संघावरती. डाव्या कॉर्नरमधून सेंटरमध्ये शांत गतीने अशी चढाई करत तो, परंतु अपयश परत आपल्या संघात. Do or die third raid do or die मध्ये चढाई करतोय तो काळेश्वर या संघाचा खेळाडू. छान अशी चढाई आणि उत्कृष्ट अशी पकड लिंगी या संघाची रेडर आउट. आणि ही सुद्धा third raid do or die do or die मध्ये चढाई करतोय तो लिंगी या संघाचा खेळाडू आणि उत्कृष्ट अशी पकड raider out. One point Kaleshwar. Half time करिता शेवटचे पाच मिनिट. दोन्ही संघ आणि पंचांना सूचना. नऊ नंबरचा हा खेळाडू स्लिप मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. बघूया किती गुणाची भरपाई करू शकतो तो आपल्या संघाकरिता. पंचाचा निर्णय वन पॉइंट काळेश्वर. परत चढाई करतोय तो लिंगी हा संघाचा हा खेळाडू. छान अशी चढाई. घोटी गड ग्रामपंचायत सरपंच माजी सरपंच सन्माननीय आमचे मोठे दादा जुंगेश दादाजी तोडसाम यांनी इथे येऊन आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना मंडळातर्फे विनंती करतो. जुंगेश दादाजी तोडसाम.
छान अशी चढाई काळेश्वर या संघाची. नऊ नंबरचा खेळाडू पाचच्या डिफेन्स मध्ये चढाई करतोय तो लिंगी या संघावरती. बघूया काय करतो आपल्या संघाकरिता. पंचाचा निर्णय हा अंतिम निर्णय. One point KALESHWAR. आणि हा लांबल्याचा कसा हा बोगी प्लेअर म्हणतात त्याला, चढाई करतोय तो आणि अशा तऱ्हेने उत्कृष्ट अशी पकड काळेश्वर या संघाची रेड आउट. हाफ टाइम करिता शेवटचे तीन मिनिट. जुंगेश दादाजी तोडसाम आणि खुशाल मामाजी मळावी यांनी पेंडलमध्ये यावं अशी मी त्यांना विनंती करतो. सुपर टॅकल ऑन. तीनच्या डिफेन्स मध्ये चढाई करतोय तो काळेश्वर या संघाचा खेळाडू. हात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. छान अशी चढाई करत तो तीनच्या डिफेन्स मध्ये, परंतु अपयश परत आपल्या संघात.
ते पळशीवाले बसून आहे ते ते नाही लुटत जा ते तुमच्या वडाकते ना. हे काय हे काय अबे ते काय ते येले नाही ओळखत तू. अबे ते दोघं जण बसून आहे ना ते टिल्लूच ते शाळेतले.
One point Kaleshwar. Half time करता शेवटचे दोन मिनिट. One point Kaleshwar. लांबले हा खेळाडू दहा नंबरचा लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. पंचाचा निर्णय हा अंतिम निर्णय. डायरेक्ट मारला हो. One point Lingi. Super tackle on. दोनच्या डिफेन्स मध्ये चढाई करतोय तो नऊ नंबरचा काळेश्वर संघाचा खेळाडू. वारे डेरे वारे शेर, इसका बोलते daring. Super tackle two point Lingi. आणि परत हा लिंगी संघाचा अकरा नंबरचा खेळाडू चढाई करतोय पाचच्या डिफेन्स मध्ये काळेश्वर या संघावरती. छान अशी चढाई, हात मारून लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि अशा तऱ्हेने रेडर आउट.
आणि परत चढाई करतो सुपर टॅकल ऑन सात नंबरचा खेळाडू. छान अशी चढाई लिंगी या संघावरती, हात मारून लात मारून, परंतु अपयश परत आपल्या संघात. दोन्ही संघ आणि पंचांना सूचना, हाफ टाइम करता शेवटची लास्ट एंट्री. चढाई करतोय तो दहा नंबरचा लिंगी या संघाचा खेळाडू, स्लिप मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. Raider out, half time. करतोय तो लिंगी या संघाचा दोन नंबरचा खेळाडू, शांत गतीने चढाई करतोय तो काळेश्वर या संघा संघावरती. हात मारून स्लिप मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. डाव्या कॉर्नरमधून सेंटरमध्ये, सेंटरमधून कॉर्नरमध्ये हात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. बघूया काय करतो तो आपल्या संघाकरिता. पंचाचा निर्णय हा अंतिम निर्णय, पंचाचा निर्णय. Raider out, three point Kaleshwar. हा सब काळेश्वर या संघाचा खेळाडू चढाई करतोय तो लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु अपयश परत आपल्या संघात. आणि ह्या चढाई करतोय तो अकरा नंबरचा लिंगी या संघाचा खेळाडू, उजव्या कॉर्नरमध्ये चढाई करतोय तो काळेश्वर या संघावरती. छान अशी चढाई आणि अशा तऱ्हेने पंचाचा निर्णय two point, time out, two point Lingi, time out. धन्यवाद. परत चढाई करतो तो काळेश्वर या संघाचा खेळाडू, शांत गतीने चढाई करतोय तो लिंगी या संघावरती. छान अशी चढाई करतोय तो.
परंतु अपयश परत आपल्या संघात. आणि हा परत अकरा नंबरचा खेळाडू लिंगी या संघाचा चढाई करतोय तो काळेश्वर या संघावरती. उजव्या कॉर्नरमध्ये हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय तो आणि पंचाचा निर्णय हा अंतिम निर्णय, वन पॉइंट लिंगी. ऑफिशियल टाइम थांबा, जाऊ दे, चालू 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 थांबा एक मिनिट, परत बोला.
हल्ली माशी
आहे करो या मरोच्या स्थितीमध्ये चढाई करतोय तो काळेश्वर या संघाचा खेळाडू. बघूया काय करतो तो आपल्या संघावर. उत्कृष्ट अशी पकड लिंगी या संघाची रेडगाव. आणि परत चढाई करतो तो लिंगी हा संघाचा खेळाडू चारच्या डिफेन्स मध्ये चढाई करतोय तो काळेश्वर या संघावरती. बघूया काय करतो आपल्या संघाकरिता. आणि इकडून तिकडे छान अशी चढाई, परंतु अपयश पडतो आपल्या संघात. आणि हा जिल्हास्तरीय हा खेळलेला हा काळेश्वर संघाचा हा अजय नावाचा नऊ नंबरचा खेळाडू चढाई करतोय तो लिंगी या संघावरती. बघूया काय करतो तो आपल्या संघाकरिता. छान अशी चढाई इकडून तिकडे, परंतु अपयश पडत आपल्या संघात. अवलक्षण विद्यालय विद्यालयाचा हा विद्यार्थी खेळाडू आहे तो लिंगी संघाचा चढाई करतोय तो काळेश्वर या संघावरती. बघूया काय करतो तो आपल्या संघाकरिता. चारच्या डिफेन्स मध्ये चढाई करतोय तो काळेश्वर या संघावरती. आणि उत्कृष्ट अशी पकड. दोन्ही संघांनी पंचांना सूचना, सामना संपण्याकरिता शेवटचे पाच मिनिट. एक नंबरचा खेळाडू काळेश्वर या संघाचा चढाई करतोय तो लिंगी या संघावरती.
परत आपल्या संघात परत चढाई करतो तो लिंगी हा संघाचा खेळाडू. छान अशी चढाई, हात मारून आणि पंचाचा निर्णय हा अंतिम निर्णय. पंचाचा निर्णय रेडर आउट.
अबे आउट आहे.
आणि ही do or die third raid, do or die मध्ये चढाई करतोय तो कालेश्वर संघाचा खेळाडू.
बे भले हात मारून
पाचशे डिफेन्स मध्ये हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि उत्कृष्ट अशी पकड लिंगी या संघाची. सामना संपण्याकरिता शेवटचे चार मिनिट, दोन्ही संघांनी पंचांना सूचना. आणि परत हा लिंगी संघाचा खेळाडू पाचशे डिफेन्स मध्ये चढाई करते तो कालेश्वर या संघावरती. छान अशी चढाई, परंतु time out. Second time Kaleshwar start. आणि हा एक नंबरचा कालेश्वर संघाचा खेळाडू चढाई करतोय तो लिंगी या संघावरती.
दोन पॉईंट वरच घेते यांनी. हा हिन चौघ पाच जण आहे, अंगभरच होते जर हे ऑल आउट झाले.
हो,
बोनस पाहिजे होता लयच म्हणजे.
शेवटचे तीन मिनिट सामना संपण्याकरिता आणि चढाई करतोय तो लिंगी ह्या संघाचा लांबलचक असा हा खेळाडू.
बोनस राहिला तर
लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, कॉर्नर मधून स्लिप मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. पंचाचा निर्णय हा अंतिम निर्णय, वन पॉइंट लिंगी.
<laughs>
परत हा एक नंबरचा कालेश्वर संघाचा खेळाडू चढाई करतो तो लिंगी या संघावरती. छान अशी चढाई, स्लिप मारून हात मारून लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न.
ए
बघूया काय करतो आपल्या संघाकरिता. पंचाचा निर्णय अंतिम निर्णय. परत आपल्या संघात आणि आणि ही third raid do or die, do or die मध्ये चढाई करतोय कालेश्वर या संघाचा खेळाडू. छान अशी चढाई आणि उत्कृष्ट अशी पकड लिंगी या संघाची रेड आउट. सामना संपण्याकरिता शेवटचे दोन मिनिट, दोन्ही संघ आणि पंचांना सूचना.
ऑल आउट केलं लय अंगावर जाते यांनी, है ना? मग तिने काय रे हे हात टाक.
सुपर टॅकल ऑन. तीनशे डिफेन्स मध्ये चढाई करतो तो कालेश्वर या संघाचा, सॉरी लिंगी या संघाचा खेळाडू. छान अशी चढाई कालेश्वर या संघावरती.
पंचाचा निर्णय हा अंतिम निर्णय. पंचाचा निर्णय हा अंतिम निर्णय. Two point Lingi. Two point time out. First one.
हे जर आउट झालं तर
चढाई करतो तो काळेश्वर या संघाचा खेळाडू लिंगी या संघावरती. बघूया काय करतो तो. का दणदणीत असा हा रंगलेला हा सेमीफायनलचा हा पहिला सामना लिंगी वर्सेस काळेश्वर.
लय दाबते दाबते लय
चढाई करतो तो काळेश्वर या संघाचा हा खेळाडू. छान अशी चढाई लिंगी या संघावरती. बघूया काय करतो आपल्या संघाकरिता. आणि उत्कृष्ट अशी पकड लिंगी या संघाची. Raider out. All out. Time out. Time out. Start.
दाबले इकडे आले एक तीनशे तर काय करत असं बरोबर आहे ना?
आणि परत चढाई करतो तो
नाही, तीन पॉईंट भेटले ना.
लिंगी या संघाचा हा खेळाडू.
तरी
क्रॉस लाईन बंद केली आहे काळेश्वर या संघाने.
पाच पॉईंटची लीड आहे यांच्याकडे, तरी विकोलच्या ताकद राहते.
वारे त्याची चढाई. वन पॉइंट लिंगी. सामना संपण्याकरिता ही शेवटची लास्ट रेड. धन्यवाद. दणदणीत असा हा विजयी झालेला हा संघ.